काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पुण्यात जाहीर सभा झाली आणि या सभेमध्ये त्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवलेला आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत कसबा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर आहेत. काल पुण्यात मोदींची सभा झाली आणि त्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवला.
ह्याच्यामध्ये अकरा वर्ष नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. अकरा वर्षामध्ये त्यांनी काय केलं हे सांगावं. काँग्रेसवर टीका करून तुम्हाला मिळणार काय? भावनेच्या भरामध्ये मतदारांवर प्रभाव पाडणं आणि आपली सत्तेची पोळी भाजून घेणं हा प्रकार भारतीय जनता पार्टीचा आज नाही वर्षानुवर्ष आहे. आणि मोदी साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही अकरा वर्षामध्ये पुण्याला काय दिलं हे सांगावं आणि त्याच्यावर त्यांनी चर्चा करावी. काँग्रेसनी आता अकरा वर्ष तुम्हाला जनतेने तुम्हाला तुमच्या पारड्यात यश टाकले, तुम्हाला विराजमान केले त्या पदावर, तर तुम्ही त्याच्यावर बोललं पाहिजे. काँग्रेसवर बोलून काय करणार आहे? तुम्ही केंद्रातून काँग्रेसनी भाजपने काय दिलं हे सांगावं. कारण शेवटी तुम्ही एका भावनेवर जाऊन निवडणुका लढवता, एका विषयावर जाऊन निवडणुका लढवता आणि त्याच्यामुळे लोकांना आता फसवण्याचे धंदे बंद करणार. तुम्ही पुणेकरांना काय देणार ह्याच्यावर बोललं पाहिजे आणि तसं पुणेकरांना अकरा वर्षात काय मिळलं नाही हा माझा त्यांच्यावर माझी तक्रार आहे त्यांच्यावर.
ते असे म्हणाले की मेट्रो आणलेली असेल, नदी सुधार प्रकल्पाची अनेक विकास कामं भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी केली आहेत.
आज नदीपात्रात आपण दोघं जाऊ, काय परिस्थिती ते तुम्ही बघा मी बघा. मेट्रोचा डी पी आर हा काँग्रेस पक्षाने केला. याच महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, नगरसेवकांनी मेट्रो खालनं आणायची का वरनं आणायची किंवा हे हे मेट्रोचं काम काँग्रेस पक्षाच्या काळात होऊ नये म्हणून खंड करण्याकरता किती वेळा त्यांनी त्याच्यावर विरोध केला हे पुणेकरांनी पाहिले. त्यामुळं ही मेट्रोचा डी पी आर हा काँग्रेस पक्षाच्या काळात झाला आणि ह्याची सुरुवात काँग्रेस पक्षानेच केली.
ते असेही म्हणाले की कर्नाटकमध्ये ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस काँग्रेसनी मतदारांना आश्वासन दिले, पण त्या आश्वासनाची पूर्तता केली नाही. तिथला जो पैसा आहे तो महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षासाठी वापरला जातो.
महाराष्ट्र हा सुजलम सुफलम आहे, महाराष्ट्र हा छत्रपतींचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये पैसा चालत नाही, इथं स्वाभिमान चालतो आणि हा महाराष्ट्रातला मतदार स्वाभिमान आहे, हा कोणाचा पैसा घेत नाही आणि पैसा घेऊन मतदान करत नाही, हा माझा विश्वास आहे. त्यामुळे यांनी किती काय केलं तर हा पैसा यांचा पापाचा भ्रष्टाचाराचा पैसा महाराष्ट्रात आलेला आहे आणि हा लपून राहिला नाही. ज्या भारतीय जनता पार्टीला रुपये माहिती नव्हता त्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारसंघात पन्नास पन्नास कोटी रुपये आज आलेले आहेत आणि आपण बघितले असतील हे पैसे मागच्या आठवड्यात कित्येक वेळा पकडलेले गेलेत. हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या समविचारी पक्षाचे होते आणि अजूनही पै पैसे पोलिसांच्या बंदोबस्तांमध्ये पोहोचत आहेत. ही वस्तुस्थिती लपून राहिली नाही आणि महाराष्ट्राचा हा मतदार हा स्वाभिमान आहे, तो काँग्रेस पक्षाकडनं पैसे नाही घेणार आणि जे दिले त्यांच्याही घेणार नाही. तो मतदार हा लोकशाही पद्धतीने करणार हा माझा विश्वास.
ते काल असंही म्हणाले की जे छोट्या छोट्या जाती आहेत त्यांच्यामध्ये भांडणं लावून त्यांचं आरक्षण संपवायचं आहे काँग्रेस पक्षाला असं नरेंद्र मोदींनी आरोप केला.
आता आरक्षण हे काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये आलं. अनेक आणि वचननामा आहे की पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण काँग्रेस पक्ष देणार आणि जातीनिहाय जनगणना व्हावी ही काँग्रेसची मागणी आहे. का करत नाहीत? कारण जातीनिहाय जे आहेत ती तुम्ही जातीने हे अंमलबजावणी केली पाहिजे आणि काँग्रेस पक्षाने त्यांच्या वचननाम्यात दिलं की जातीने आम्ही त्याची नोंद करू आणि ती समाजापूर्ण आणून जेणेकरून समाजामधला कुठलाही घटक हा वंचित राहिला नाही पाहिजे, त्याला शासनाचं योगदान मिळलं पाहिजे, त्यांची मुलं आहेत, बाळं आहेत, शिक्षण आहे, जे काय आरक्षणामधून मिळणार आहे ते देण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने सत्तर वर्षात केला. आरक्षण काँग्रेस पक्षाने आणलं, काँग्रेस पक्षाच्या काळात आरक्षण मिळले. उलट ही आरक्षण बुडीत काढणं हे सगळं संपव संपवण्याचं काम, हे संविधान संपवण्याचं काम हे काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये अबाधित राहिलं, पण यांनी संपवण्याचं काम केलं. हे जनतेने विसरता कामा नये, जनता विसरणार नाही. फक्त निवडणूक आल्या की या सगळ्या गोष्टी त्यांना सुचतात. आरक्षण वाढवावं ही काँग्रेस पक्षाची मागणी आणि हे वाढवत नाही. बाकीच्या ठिकाणी तुम्ही कोर्ट ताब्यात घेता, कोर्टामध्ये तुम्ही प्रेशर टाकता, तुमच्या योजना करून घेता, मग ह्या आरक्षणाचे एखाद्या सुप्रीम कोर्टाला हळूच सांगून किंवा त्यांच्या घरी गणपतीच्या आरतीला जाऊन तुम्ही जर सांगायचा पाहिजे असं माझं मत आहे. आणि याच्यामध्ये आरक्षण अबाधित राहण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करतं, हे करत नाही.
जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते असं म्हणतात की काल ज्या नरेंद्र मोदींच्या सभेला ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला त्यामुळे विरोधकांमध्ये भीतीचं वातावरण.
अजिबात नाही. हे अर्थपूर्ण गर्दी होती आणि अर्थपूर्ण गर्दीला ते अर्थपूर्ण गर्दी गोरगरीब आहे त्यांना आपले चार रुपये देऊन आणलेली गर्दी होती, त्यामुळे ह्या गर्दीचं जास्त काँग्रेस टेन्शन त्याचं काय टेन्शन घेत नाही. मतदार हा हुशार आहे. मी परत एकदा सांगतोय, महाराष्ट्राचा मतदार हा स्वाभिमानी आहे, कोणाच्या रुपयाला भीक घालणार नाही, तो त्याचा स्वाभिमानी मतदान करणार. पोटनिवडणुकीत आपण बघितलं असेल, पैशाची गंगा वाहिली तरी लोकांनी स्वाभिमान मतदारांनी कार्यकर्ता जिवंत ठेवला आणि स्वाभिमानी मतदान केलं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये जी नोंद झाली, एवढा पैसा वाटून सुद्धा कसबा मतदारसंघातल्या मतदारांनी स्वाभिमानी कार्यकर्त्याला मतदान केलं. त्यामुळे ह्या कसबा विधानसभेतल्या मतदारांची मान उंचवली या देशामध्ये, ते पुण्यकाम मतदारांनी केलं.
मागच्या वेळी आपण पाहिलं तर लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदींनी रेसकोर्सवरती सभा घेतली होती, त्यावेळी शरद पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केला होता. परंतु कालच्या सभेमध्ये शरद पवारांवरती टीका केली नाही, उद्धव ठाकरेंवरती टीका केली नाही, फक्त काँग्रेस पक्षाला लक्ष केलं.
आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल, महाराष्ट्राच्या जड जडणघडणीमध्ये मग कैलासवासी यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, आज तुम्हाला सांगतो sharadpawar साहेब यांचं मोठं योगदान आहे आणि या महाराष्ट्राच्या सुफलम सुफलम सुजलम करण्याकरता त्यांचं मोठं योगदान आहे. ठीक आहे, ते एखाद्याच्या विरोधी पक्षात असू शकतात, एखादं काम कमी केलं असेल, पण यांच्याबद्दल आपल्या महाराष्ट्राच्या लोकांमध्ये आदर आहे, प्रेम आहे. आणि जर महाराष्ट्रातल्या आमच्या नेत्यांना जर एखाद्या बोलत असेल तर त्याचं उत्तर त्यांना लोकसभेत लोकांनी दिलेलं आहे आणि तेच घाबरून त्यांनी टीका केली नाही. त्यांनी फक्त काँग्रेस पक्षावर टीका केली, पण काँग्रेस पक्षावर टीका करण्यापेक्षा अकरा वर्षामध्ये तुम्ही आमच्या पुणेकरांना आणि आमच्या महाराष्ट्राला काय दिलं ह्याच्यावर बोलावं, काँग्रेस पक्षाने काय नाही केलं ह्याच्यावर बोलू नये, कारण तो अधिकार त्यांना आता राहिलेला नाही.
आपण बघतो की काँग्रेस पक्षामधून बंडखोर जे आहे ते कसब्यातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्याचा कुठे फटका बसेल वाटतंय?
मी परत एकदा म्हणतो, काँग्रेस कसबा विधानसभेतला मतदार हा स्वाभिमान आहे, तो स्वाभिमान कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहणार हा माझा विश्वास आहे. कोणाची बंडखोरी, कोणाचा पैसा, कोणाची निवडणूक हायजॅक करणं ह्याला भीक हा काँग्रेस कसबा मतदारसंघातला मतदार घालणार नाही.
मनसेच्या उमेदवाराला धमकी आली आहे असं उमेदवारांनी सांगितलं आहे, तुम्हाला अशी धमकी वगैरे काय आली आहे का?
नाही, त्यांचं काहीतरी बैठक चर्चेतली असेल, असा कोण आपली संस्कृती नाही, पण त्यांची काहीतरी कमिटमेंट एकमेकांनी पाळली नसेल म्हणून त्यांचा तो वाद झाला असेल.
आता पाहतोय की भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते प्रचारासाठी आल्याचं पाहायला मिळालं, काँग्रेस पक्षाकडून कधी मोठे नेते येणार?
ना आता काँग्रेस पक्षाकडून आमचे राष्ट्रीय नेते आहेत, त्यांची वेळ मिळते मिळाल्यानंतर तुम्हाला त्याचं माहिती मिळेल आणि तुम्हालाच त्याला यावंच लागणार आहे. तर एक दोन दिवसात ते तुम्हाला सगळं लाईनअप.
हे होते काँग्रेसचे उमेदवार, अर्थात कसबा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार रवींद्र धंगेकर. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राज रत्न, TOP NEWS MARATHI, पुणे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
Mango holidays, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.